नमस्कार मंडळी, नाश्त्याला दररोज काय बनवायचं हा प्रश्नच असतो. आज मी तुमच्यासाठी अशीच एक रेसिपी घेऊन आली आहे जी नाश्त्यासाठी परफेक्ट अशी आहे. ती म्हणजे डाळ तांदळाचा उत्तप्पा. हा उत्तप्पा एक खाल्ला तरी अगदी पोटभरीचा आहे आणि त्याबरोबर अतिशय युनिक अशी शेंगदाण्याची चटणी. हा उत्तप्पा तुम्ही नाश्त्यासाठी देऊ शकता किंवा अगदी मुलांच्या टिफिनला सुद्धा आरामात देऊ शकता. बाहेरून खुसखुशीत, क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी दोन कप तांदूळ घेतलाय. इथे शक्यतो रसनीचा तांदूळ असेल तर तो घ्या, म्हणजे उत्तप्पा छान होतो. नसेल तर आपला साधा कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल, फक्त इंद्रायणी तांदूळ घेऊ नका. दोन कप तांदळासाठी अर्धा कप उडीद डाळ घेतली आहे, त्याचबरोबर पाव कप मूग डाळ घेतली आहे. उडीद डाळ आणि मूग डाळीमुळे हा उत्तप्पा अतिशय प्रोटीनयुक्त होतो. त्याचबरोबर घातलेत एक सात ते आठ मेथीदाणे. आता ह्या सगळ्या गोष्टी, चारही गोष्टी एकत्र भिजवायच्यात. भिजवण्या अगोदर दोन पाण्याने हा तांदूळ आणि ह्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्यात. धुताना हाताने अशा पद्धतीने चोळून चोळून धुवा, म्हणजे डाळींवरती आणि त्याचबरोबर तांदळावरती जी काही पावडर लावलेली असते ती संपूर्णपणे निघून जाते. डाळ तांदूळ इथे मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. त्याचा कलर अगदी पांढरा शुभ्र असं झालाय. धुतल्यामुळे हा सुद्धा फायदा होतो की सगळी डस्ट निघून जाते आणि नंतर आपला उत्तप्पा, इडली या मिश्रणाने अगदी पांढरे शुभ्र असे होते. पाच ते सहा तास हे मिश्रण भिजवून घ्यायचं. इथे मी सहा तास या सगळ्या गोष्टी भिजवून घेतल्यात. छानपैकी डाळ तांदूळ भिजलं गेले. आता हे सगळं आपण वाटून घेणार आहोत. आता वाटताना सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे डाळ आणि तांदूळ हाताने अशा पद्धतीने उपसून घालायचं. शक्यतो मोठं मिक्सरचं भांडं घ्या, म्हणजे अगदी सहजपणे वाटलं जातं. आणि यामध्ये हेच भिजवलेलं पाणी घालायचं, कारण यामध्ये आपण उडीद डाळ आणि मूग डाळसुद्धा घातली, त्यामुळे हे भिजलेलं पाणी अजिबात हे ओतून न देता हे मिश्रण वाटण्यासाठी वापरायचं आहे. आता तीन कप, साधारण अडीच ते तीन कप छोटे पाणी घालून हे डाळ तांदळाचं मिश्रण छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अजिबात हे रवाळ वाटायचं नाही, छान बारीक फाईन अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. चला ह्याची पेस्ट छानपैकी तयार झाली, याला एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात. अगदी सहज सोप्या पद्धतीने ही रेसिपी तयार होते, परंतु अतिशय प्रोटीनयुक्त असलेली ही रेसिपी पोटभरीची तर आहेच, परंतु शरीरासाठी पौष्टिकसुद्धा आहे. अगदी तुम्ही जर वेट लॉस करत असाल त्यावेळीसुद्धा हा उत्तप्पा तुम्ही आरामात खाऊ शकता. चला आता पीठ इथे मी छान सात ते आठ तास आंबवून घेतले. आता हे आंबवलेलं पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेते. आंबवण्यासाठी झाकण ठेवून तुम्ही अगदी उबदार ठिकाणी ठेवू शकता, छानपैकी पीठ आंबतं. आता निम्मं मिश्रण मी काढून घेतले, कारण राहिलेलं निम्मं मिश्रण नंतर मी डोसे बनवण्यासाठी वापरणार आहे. त्यामुळे एका वेळेस तुम्हाला जेवढे उत्तप्पे बनवायचे तेवढंच पीठ घ्या. त्याचबरोबर कांदा, कोथिंबीर अगदी बारीक असं चिरून घेतलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर या स्टेजला तुम्ही हिरवी मिरचीही चिरू शकता, परंतु जर लहान मुलं खाणार असतील तर मिरची प्रत्येक घासाला काढणं शक्य होत नाही किंवा उत्तप्प्यामधली मिरची काढताही येत नाही, त्यामुळे शक्यतो उत्तप्पा बनवताना मी मिरची घालत नाही. पिठामध्ये कांदा, कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. इथं मी संद सैंधव मीठ वापरते.
त्याचबरोबर तिखटासाठी अर्धा चमचा काळी मिरी पूड छानपैकी कुटून घेतली होती ती घालते आणि पाव चमचा हळद घालते. काळी मिरी पूडमुळे या उत्तप्प्याला चव खूप छान येते, त्यामुळे अजिबात मिस करू नका. आणि हळद घातल्यामुळे उत्तप्प्याला रंग छान येतो, त्यामुळे या दोन्ही गोष्टी आवर्जून घाला. चला आता थोडंसं पाणी घालायचं, कन्सिस्टन्सी छानपैकी ॲडजस्ट करून घ्यायची. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, म्हणजे अगदी इडलीच्या पिठासारखं घट्टही नाही आणि डोस्याच्या पिठासारखी पातळही नाही. छान सरसरीत असं हे पीठ ठेवायचं, बॅटर ठेवायचं. आता हे पीठ बाजूला ठेवूयात, तोपर्यंत घेऊयात या उत्तप्प्याबरोबर खाण्यासाठी एक सुपर टेस्टी अशी चटणी बनवून. चटणी बनवण्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करायचं. साधारण दोन ते तीन चमचे तेल गरम केलं, यावरती अर्धी वाटी शेंगदाणा घालायचा आणि शेंगदाणा अगदी सोनेरी रंगावरती आपल्याला तेलावरती भाजून घ्यायचा आहे. ही चटणी आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. यामध्ये ना कांदा, टोमॅटो, खोबरं, ओलं खोबरं काहीही घालायचं नाही.
ही चटणी
खाल्ल्यानंतर वाटणारच नाही की तुम्ही ही चटणी ओलं खोबरं न घालता केली आहे म्हणून. चला आता शेंगदाणे छान खरपूस भाजले गेलेत. आता घालून घेऊयात आपली भाजकी डाळ. डाळसुद्धा छान खमंग खरपूस अशी शेंगदाण्यांबरोबर भाजून घ्यायची. डाळ अगोदरच भाजलेली असते, परंतु तेलावर थोडीशी ती परतवून घ्यायची. चला डाळ आणि शेंगदाणे ते छान भाजले जात आहेत. त्याच वेळेला यामध्ये आलं आणि लसूण घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर घालायचं एक चमचा जिरे. आता या स्टेजला गॅस बंद करायचा. पॅन गरम आहे, शेंगदाणा आणि डाळ ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा छान गरम आहेत. आता या स्टेजला आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. जर या स्टेजला तुम्ही गॅस चालू ठेवलात तर आपले घातलेले पावडर मसाले करपून जातील किंवा त्याचा अगदी फ्लेवर आपल्याला म्हणावा असं भेटणार नाही. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये घालून घ्यायचे पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. लाल तिखट आवर्जून गॅस बंद केल्यानंतरच घालायचं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये छानपैकी हे लाल तिखट गरम परतवून घ्यायचं. सगळ्या गोष्टी गरम आहेत त्यामुळे ते लाल तिखट छान भाजलंही जातं. आता हे मिश्रण घालून घ्यायचे आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि अगदी छान अशी याची पेस्ट तयार करायची. त्याआधी या पॅनमध्ये जो काही मसाला राहिला आहे तो संपूर्णपणे आपल्या चटणीला भेटावा त्याचा फ्लेवर म्हणून थोडंसं पाणी घालून हे पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. वाफ सगळी जाऊ द्यायची. थोडंसं थंड झाल्यानंतर मिश्रण बारीक छान वाटून घ्यायचं. यामध्ये मीठ घालायचं राहिलं होतं, वाटत असताना माझ्या लक्षात आलं की आपण मीठ घातलं नाही आहे. आता यामध्ये एक चमचा मीठ घालून घेतलं आहे. छानपैकी पाणी घालून परत एकदा सरसरीत अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची.
चटणी.
खूप पातळ किंवा खूप दाटसरही ठेवायची नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीची ही चटणी आपल्याला करायची आहे. त्या अंदाजानुसार थोडं थोडं करत तुम्ही पाणी घालू शकता. चला आता परत एकदा मीठ घातल्यानंतर मिक्सरला छान मी वाटून घेतलं आहे. मिक्सरमध्येच मीठ घातल्यामुळे सगळीकडे मीठ छान एकसारखं असं मुरलं जातं, पोचलं जातं. चला आता पेस्ट तयार झाली. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी परफेक्ट स्मूथ अशी कन्सिस्टन्सी आपल्या चटणीला आली आहे. पॅन गरम करून घेतला आहे. आता या पॅनवरती थोडंसं तेल घालून घ्यायचं. अगदी दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल छानपैकी चमच्याच्या साह्याने सगळीकडे तव्याला पसरवून घ्यायचं.
आणि आता घालून घ्यायचेत हे आपले उत्तप्पे. उत्तप्पे घालत असताना बॅटर अगोदर घालून घ्यायचं आणि नंतर ते एकसारखं असं पसरवून घ्यायचं. उत्तप्पा तुम्ही मुलांना टिफिनलासुद्धा आरामात देऊ शकता, कारण अगदी मऊसूद असा राहतो. खूप वेळ डब्यामध्ये ठेवला तरी तो अगदी वातट होत नाही. त्यामुळे बनवताना सुद्धा आवर्जून वाफवून घ्या, म्हणजे मऊसूद राहायला मदत होते. चला आता बॅटर छानपैकी एकसारखं पसरवून एक दोन मिनटं वाफ देऊन घ्यायचे. कडेने तेल सोडायचं म्हणजे उत्तप्पा सहजपणे सुटतो. उत्तप्पा काढत असताना अजिबातही घाई करायची नाही. जोपर्यंत कडा पूर्ण सुटत नाहीत तोपर्यंत उत्तप्पा पलटी करायचा नाही. उत्तप्पा किंवा dosa काही बनवत असताना ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. जोपर्यंत उत्तप्पा किंवा dosa स्वतःच्या कडा सोडत नाही तोपर्यंत त्याला पलटी करू नका. चला आता एका बाजूने छान भाजला गेलाय. आता पलटी करून अगदी चमच्याच्या सहाय्याने दाबत दाबत दुसऱ्या बाजूने सुद्धा छानपैकी भाजून घ्यायचा, कारण हा उत्तप्पा थोडासा जाडसर असतो, त्यामुळे तो भाजायला सुद्धा थोडासा वेळ लागतो, परंतु अगदी खरपूस असा भाजला गेला की चवीलाही छान लागतो. चला आता एका दोन्ही बाजूने मी छानपैकी भाजून घेतलाय. आता याला काढून घेऊयात आणि दुसरा देखील उत्तप्पा याच पद्धतीने मी करून घेते. हळद घातल्यामुळे तुम्ही रंग बघू शकता किती सुंदर असा पिवळसर रंग आपल्या उत्तप्प्याला आलाय. शक्यतो हळद घातली जात नाही, परंतु मी आवर्जून घातली. हळदीची एक छानशी चव आणि रंग या उत्तप्प्याला भेटतो. चला आता दुसरा देखील उत्तप्पा याच पद्धतीने छान असं पसरवून आणि वाफवून घेते. हा तुम्हाला हवा असेल तर हे बॅटर थोडंसं तुम्ही पातळ करू शकता. अगदी घावणीच्या बॅटरसारखं पातळ केलं तर असे पातळ तुम्हाला घावणी याच्या काढता येतील. चला तर पसरून झालाय उत्तप्पा छान. आता झाकण ठेवून वाफ काढते. वाफ छान बसली की उत्तप्प्याचं सगळं पीठ छान शिजलं जातं. रंगही तुम्ही बघू शकताय कोथिंबीरीमुळे किती सुंदर आलाय, त्यामुळे कोथिंबीर मात्र भरपूर घालायला विसरू नका. चला आता तेल सोडून हा सुद्धा पलटी करून घेते आणि छान खमंग खरपूस असं भाजून घेते. रंग तुम्ही बघू शकता अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला पलटी करायचं नाही, त्यामुळे कडा सुटल्या ना की खालून छान तो सोनेरी रंगावर भाजला गेलेला असतो. दोन्ही बाजूनी छान भाजून झालाय. आता लगेच याला काढून घेते. आता सर्व करून घेऊयात खमंग अशी आपली शेंगदाण्याची चटणी आणि त्याबरोबर हा अतिशय सुपर टेस्टी असा हा उत्तप्पा. दोन्ही पदार्थ सुंदर असे तयार झाले. तुम्ही सुद्धा तुमच्या नाश्त्याला हा पदार्थ एकदा नक्की करून बघा. तुम्हाला इतका आवडेल ना, तुम्ही idli Dosa सुद्धा विसरून जाल, एवढा सुपर टेस्टी असा हा उत्तप्पा होतो. आणि जास्त काही कष्ट घ्यायची सुद्धा गरज नाही. फक्त आदल्या दिवशी डाळ तांदूळ भिजवून वाटून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही हे उत्तप्पे बनवू शकता. कशी वाटली आजची ही रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लगेच एक लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.